आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news.
Buldhana Lok Sabha मतदारसंघाचा महायुतीचा तिढा सुटता सुटेना. महायुतीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघ कोणाकडे जाणार? भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याने बुलढाणा लोकसभा मतदारसंघात खळबळ.
यवतमाळ वाशिममध्ये एकनाथ शिंदेजीकडे आहे, ते निर्णय घेतील. साधारण बुलढाण्यामध्ये थोडा एक त्या ठिकाणी काही मागणी आहे ती होईल.
महायुतीचा उमेदवार कोण असणार हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि हो, आपलं हक्काचं Y S news channel subscribe केलं नसेल तर अगोदर Y S news channel subscribe करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. लोकशाहीमधील सर्वात मोठा उत्सव म्हणजे लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका. लोकशाहीच्या या उत्सवाची घोषणा कालच निवडणूक आयोगाने केली आहे. सात टप्प्यात देशभरात ह्या निवडणुका होणार आहेत. भाजपासह विविध राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवारांच्या घोषणा सुरू करण्यास सुरुवात केली आहे. परंतु अद्यापही महाविकास आघाडी असो की महायुती यापैकी एकानेही बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराची घोषणा केलेली नाही. त्यामुळे नेमके लोकसभेच्या या रणसंग्रामात कोण कोण राहणार याबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. सर्वप्रथम आपण महायुतीबाबत चर्चा करूया. सध्या महायुतीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहे. शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे गेल्या तीन टर्मपासून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. परंतु भाजपाने केलेल्या विविध सर्वेमध्ये प्रतापराव जाधव हे रेड झोनमध्ये दाखविण्यात आले असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे येथील उमेदवार बदलावा किंवा ही जागा आम्हाला म्हणजे भाजपाला द्यावी अशी मागणी भाजपाच्या वतीने करण्यात आली आहे. तर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या एका वक्तव्यामुळे या जागेसंदर्भात अजूनच सस्पेन्स वाढला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासंदर्भात नेमकं काय म्हणाले बावनकुळे हे आपण अगोदर बघूया.
काही दिवसांमध्ये तारखा जाहीर झाल्या, परंतु अजूनही महायुतीचं जागा वाटप झालेलं नाही. काही जागा डिक्लेअर व्हायच्या, कधीपर्यंत हे सगळं होईल?
मला वाटतं तीन चार दिवसामध्ये महायुतीचे आमचे सर्व नेते आमच्या केंद्रीय नेतृत्वासोबत बसतील, मी सुद्धा असणार आहे. आणि मला वाटतं की काहीच जागेचा प्रश्न आहे, फार काही प्रश्न शिल्लक नाही आहे. साधारण संपूर्ण अठ्ठेचाळीस सीट ज्या शिवसेनेकडे आहे, शिवसेना म्हणजे एकनाथजी शिंदे, अजित पवार आणि आम्ही साधारण पंचवीस मार्चपर्यंत आपापल्या पक्षाचा सर्व निर्णय करतील आणि महायुतीचा निर्णय दोन तीन दिवसात झाला की आमचा सुद्धा निर्णय साधारण पंचवीस मार्चपर्यंत सारं चित्र स्पष्ट होईल असं मला वाटतं.
पहिल्या फेजसाठीचं नोटिफिकेशन वीस मार्चला आहे, त्याचा नामांकन अर्ज दाखल करण्याची अखेरची तारीख सत्तावीस मार्च आहे. कुठंतरी पहिल्या दोन फेजसाठीचा क्लॅरिटी होणं आता लवकर पुढील एक दोन दिवसामध्ये आवश्यक.
मला वाटतं पहिल्या दोन फेजमध्ये तर फार काही अडचणच नाही आहे, कारण भंडारा आमच्याकडे आम्हालाच निर्णय घ्यायचा आहे, गडचिरोली आमच्याकडे आम्हालाच निर्णय घ्यायचा आहे, यवतमाळ वाशिममध्ये एकनाथ शिंदेजीकडे आहे ते निर्णय घेतील. साधारण बुलढाण्यामध्ये थोडा एक त्या ठिकाणी काही मागणी आहे ती होईल, साधारण अमरावतीचा निर्णय साधारणतः होईल.
बावनकुळे यांच्या या वक्तव्यावरून भाजपाने या जागेवर दावा केला असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. ही जागा भाजपाकडे आल्यास उमेदवार कोण असावा याबाबत भाजपाने पक्षांतर्गत चाचपणी देखील केली आहे. यामध्ये प्रामुख्याने चिखलीच्या आमदार श्वेता महाले पाटील यांच्या नावावर चर्चा झाली असल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. तर दुसरे उमेदवार म्हणून बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक यांना देखील भाजपाच्या वतीने विचारणा करण्यात आली आहे. त्यांनी अप्रत्यक्ष होकार दिला आहे. तर दुसरीकडे शिवसेनेने मात्र अजूनही या जागेवरील आपला दावा सोडलेला नाही. शिवसेना नेते एकनाथ शिंदे हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची जागा सोडण्यास तयार नाही किंवा उमेदवार देखील बदलण्यास तयार नाही. कारण शिवसेनेमध्ये फूट पडल्यावर प्रतापराव जाधव यांनी शिंदे यांना दोन आमदार एक माजी आमदार दिला आहे. शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये टॉप टेन नेत्यांमध्ये त्यांचा नंबर लागतो. त्यामुळे शिंदे या जागेवर कुठलीही तडजोड करायला तयार नाही अशी सूत्रांची माहिती आहे. तर अजितदादा पवार यांनी देखील या जागेवर दावा केला असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. नुकतीच जिल्हा केंद्रीय बँकेला तीनशे कोटी रुपयांची मदत राज्य सरकारने केली आहे. त्यामुळे या चर्चेला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. परंतु आपण लोकसभा निवडणूक लढायला मुळीच इच्छुक नाही असे अनेक वेळा आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी जाहीरपणे सांगितले आहे. पण पण पक्षाने जबाबदारी दिल्यास त्यांना नाकारता देखील येणार नाही. एकूणच आज रोजी महायुतीकडून फक्त आणि फक्त प्रतापराव जाधवच एकमेव इच्छुक उमेदवार असल्याचे दिसून येते. त्यामुळे लोकसभेचा महायुतीचा उमेदवार कोण याची प्रतीक्षा संपूर्ण मतदारसंघाला लागली आहे.
आपल्या हक्काचं Y S news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.